ये स्वीटी, स्वीटू, चपाती खाली आहे. अगं आली का बाय? काय अशी करते? थांब जरा 2 मिनटं, येते. हां, गरम पाण्याची पिशवी पाहिजे. हा, देते ग माझ्या बाईला गरम पाण्याची पिशवी. चला, आपण आईला गरम पाण्याची पिशवी देऊन येऊया. आमच्या आईला गरम पाण्याची पिशवी. माझी बाई काय गो बाबू, ते बघ तिकडं तिकडं जरा तिकडं तिकडं. तिकडं. माझी स्वीटी मोमो खाणार आहे आता. माझी स्वीटी मोमो खाणार आहे आता. हा, माझी बाई ती, माझी बाई ती. काही लोकांना मेलेल्या लोकांच्या आठवणी चालत नाही, पण त्यांचं सोनं, चांदी, दागिने सर्व गोष्टी चालतात. घर दार सर्व चालतं त्यांना, पण त्यांनी वापरलेल्या वस्तू नाही चालत. ही माझ्या आईची पिशवी आहे पाण्याची. हे बघा, माझा हात दुखतोय, पाय दुखतोय, मी वापरते आईची पिशवी. माझ्या पाण्याची पिशवी भरून दिली की बायो खुश झाली. डॉक्टरने आज शेकवायला सांगितलं नाही. शुभ सकाळ युट्यूब फॅमिली.